आज आपण स्टार्टिंग मोटर या संदर्भात माहिती घेणार आहे. स्टार्टिंग मोटर गाडीवरती कुठं फिट झालेली असते, इंजिनवर ती नेमकी प्रॉपरली कोणत्या ठिकाणी नट बोल्टच्या सहाय्यानं फिट झालेली आहे हे आपण पाहणार. वेगवेगळ्या इंजिनवर कशा प्रकारची मोटर असते, सगळ्या प्रकारच्या मोटर या सारख्या नसतात, वेगवेगळ्या असतात. तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. संपूर्ण स्टार्टर मोटर गाडीवरनं बाहेर काढून ती कशा रीतीने रिपेअर केल्या जाते, तिच्यामध्ये कुठल्या कुठल्या पार्टचा समावेश होतो, त्या पार्टची नावं काय आणि सेल्फ मोटर, स्टार्टर मोटर यांना रिपेअर कशा रीतीने केल्या जातात, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून बघायला मिळेल, शिकायला मिळेल, पाहायला मिळेल. तर व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, परंतु सगळ्यांनी आवर्जून तो बघायचा आहे, एकाने एक बाबीचा संदर्भ समजून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला पहिले या गाडीवरती सेल्फ मोटर कोणत्या ठिकाणी फिट झालेली आहे हे दाखवतो. या ठिकाणी हे जे दिसतंय ना, हा ग्रीन वाला, ही इथं थोडे जवळून घ्या, ही सेल्फ मोटर आहे या गाडीवरती, या इंजिनवर इथं फिट झालेली आहे. अजून तुम्हाला दुसऱ्या याच्यावरती सेल्फ मोटर दाखवतो. हे बघा, या इंजिनवरती थोडं समोरून दाखव. या ठिकाणी ही जी आहे ना, ही सेल्फ मोटर आहे. इकडच्या भागात दाखवा, ही सेल्फ मोटर आहे, ही दिसते ना आपल्याला, ही सेल्फ मोटर आहे. हा तिच्यावरचा सॉलेनॉइड स्विच आहे. अजून दाखवतो दुसऱ्या याच्यावर. या इंजिनवरती थोडस चांगल्या पद्धतीने आपल्याला मोकळ्या याच्यामध्ये दिसतंय. ही सेल्फ मोटर आहे, हा याच्यावरचा सॉलेनॉइड स्विच आहे. आता आपण हे सुद्धा पाहणार आहे की सेल्फ मोटर नेमकी कोणत्या ठिकाणी बसलेली असते. इकडून मागचा भाग आहे हा, जो हा फ्लाय व्हील दिसतो आपल्याला, हे ज्याला हा फ्लाय व्हील आहे, हे जे दातेरी रिंग दिसत आहेत ना, हा फ्लाय व्हील आहे. त्याच्या शेजारीच या ठिकाणी ही सेल्फ मोटर बसलेली आहे. ही सेल्फ मोटर आहे, हा सॉलेनॉइड स्विच आहे, हा सॉलेनॉइड स्विच आहे. आता याच्या आतमध्ये इथं या फ्लायव्हीलला फिरवते, बरोबर. आता ही सगळी प्रक्रिया कशी घडते, काय घडते, आपण ही सेल्फ मोटर खोलत असताना पाहणार आहे. मी तुम्हाला अजून काही सेल्फ मोटर दाखवतो.
ही एक सेल्फ मोटर आहे. तिकडे गेला इथं थोडं घे थोडं समोर. हे इथं दिसतंय आपल्याला की या फ्लायव्हीलला इथं सेल्फ मोटर फिट झालेली आहे. हा पिनियन गिअर ज्यावेळेस समोर येतो तेव्हा हा फ्लायव्हील फिरवला जातो. बॅटरीकडनं याला एनर्जी घेतल्या जाते. हा फ्लायव्हील फिरल्यानंतरच आपलं इंजिन स्टार्ट होतं. म्हणजे आपण सेल्फ मोटरचा उपयोग हा सुरुवातीला इंजिन स्टार्ट करण्यासाठी करतो. परत अजून एका लगेच दुसऱ्या इंजिनवरती या ही सेल्फ मोटर आहे, ती दिसते आपल्याला. हा सॉलिनॉइड स्विच इंजिनच्या हाऊसिंग वरती ती फिट झालेली आहे. तिथं परत आपल्याला ही क्लच असेंब्ली, हा फ्लायव्हील आणि इथं सेल्फ मोटर बसलेली आहे. आता बऱ्यापैकी तुमच्या लक्षामध्ये आलं असेल की इंजिन वरती सेल्फ मोटर किंवा स्टार्टर मोटर बसण्याचं जे मुख्य ठिकाण आहे किंवा प्रॉपर ठिकाण आहे बऱ्यापैकी तुमच्या लक्षामध्ये आलं असेल. ते बघा इथं स्टार्टर मोटर आणि सेल्फ मोटरचं, सेल्फ मोटर स्टार्टर मोटर एकच विषय. हे फ्लायव्हील थोडंसं कट सेक्शन मध्ये दिसल्यामुळं आपल्याला हे संपूर्ण दिसत आहे. इथं हे सेल्फ मोटर दाखवतो. हे बघा, हा गिअर ज्यावेळेस याला बॅटरीची एनर्जी दिली जाते त्यावेळेस हा समोर येतो, या फ्लायव्हीलच्या दात्याशी मेश होतो. मेश झाल्यानंतर बॅटरीकडनं आलेली एनर्जी या फ्लायव्हीलला दिल्या जाते. हे फ्लायव्हील फिरल्यानंतर आपलं जे काय फायरिंग ऑर्डर असेल, पेट्रोल इंजिनचा असेल किंवा डिझेल इंजिनचा असेल, त्या पद्धतीनं क्रमानुसार स्ट्रोक घडून इंजिनला गती दिली जाते, इंजिन फिरवलं जाते. तर जनरली तुमच्या लक्षामध्ये आला असेल किंवा सेल्फ मोटर कोणत्या ठिकाणी बसते. सेल्फ मोटरवरतीच या ठिकाणी सॉलिनॉइड स्विच दिलेला आहे. आणि आता आपण ज्याची मोटर रिमूव्ह करून घेऊन ती प्रत्यक्ष त्या सेल्फ मोटरच्या आतमध्ये कोणकोणते पार्ट असतात हे मी तुम्हाला दाखवतो. पण सेल्फ मोटर या ठिकाणी खोलून घेतलेली आहे. याला 1, 2 आणि 3 हे असे इंजिन माउंटिंग बोल्ट होते जे की आपण आत्ता खोलून घेतले. अशा प्रकारचे याला बोल्ट होते. लक्षात हे बोल्ट आपण 12-13च्या रिंग स्पॅनर खोलून घेतलेले आहेत. आता हे संपूर्ण सेल्फ मोटर तुम्हाला रिमूव्ह करून दाखवतो. हे असे जे स्क्रू आहेत हे सॉलेनॉइड स्विचचे स्क्रू आपण खोलून घेतले. हा एक काढला, हा एक काढला. आणि हे काढण्यासाठी आपल्याला स्पेशली टूल्सचा उपयोग करावा लागला. हा टूल्स थोडासा झूम करून दाखवतो. हा टूल्सचा आपण उपयोग केला.
तर हे सोलेनॉइड स्विच आपण बाहेर काढून घेणार. बस ठीक. नंतर दिखा दे. हे असं आपण संपूर्ण बाहेर काढून घेतलं. तर याला याच्या लॉकमधून
ठीक है बस.
सेल्फ मोटरचे सर्व पार्ट या ठिकाणी वेगवेगळे करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला या ठिकाणी कोणत्या पार्टला काय म्हणतात, कोणकोणत्या सिक्वेन्सला आपण खोललं, हे खोलताना तुम्ही सगळं बघितलेलं आहे. आता परत आपण काय करणार, तुम्हाला एक एक पार्टचे या ठिकाणी नावं सांगणार. आता सुरुवातीला आपण हे जे दोन बोल्ट आहे, हे दोन बोल्ट काढले. त्यानंतर याचे हे जे स्क्रू काढले, स्क्रू काढल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी हे जे दोन
लॉक.
हे थ्रस्ट वॉशर आणि कॉलर वॉशर हे दोन्हीचे दोन्ही आपल्याला त्यातून मिळाले. त्यानंतर ही एंड कव्हरची प्लेट आपल्याला मिळाली. त्याच्या आतमध्ये थोडंसं जर आपण बारकाईने बघितलं, थोडं झूम करून जर बघितलं तुम्ही, तर या ठिकाणी तुम्हाला हे बुश दिसत आहेत. हा ब्रांच बुश असतो. हा जो ब्रांच बुश आहे हा बरोबर या शाफ्टमध्ये परफेक्ट बसणार. दिसतं तुम्हाला? तिच्यातही प्रॉपर बसणार, या शाफ्टला तो बसणार. त्याच्या पहिले हे दोन थ्रस्ट वॉशर आपण हे केले. तर त्यानंतर एक ही असेंब्ली आपल्याला दिसते, तिला स्टार्टर पिनियन असेंब्ली म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? तिला स्टार्टर पिनियन असेंब्ली म्हटलं जातं किंवा स्टार्टर डिव्हाइस किंवा प्लॅनेटरी असेंब्ली असं सुद्धा म्हटलं जातं. आता हिच्यामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं हे बघा. थोडस जर यानं बघितलं तुम्ही तर हे गिअर दिसतील तुम्हाला. हे सगळे वेगवेगळे होतात. हे बघा, हे सर्व गिअर वेगवेगळे होतात. या ठिकाणी प्लंजर आहे, हे बघा.
आता सेल्फ मारला की नेमकं काय होतं की सेल्फ मारल्यानंतर इकडून बॅटरीची एनर्जी आल्यानंतर हा जो याला आपण बेंडेक्स सुद्धा म्हणतो, बरोबर आहे. बेंडेक्स म्हणजे हा एवढा समोर येतो. एवढा समोर आल्यानंतर ज्यावेळेस आपण सेल्फ स्टार्टरवरचं बटन काढतो, साधारणतः 30 सेकंदापेक्षा सेल्फ स्टार्टर बटन आपण दाबत नाही. या 30 सेकंदाच्या कालावधीमध्ये काय करतो, हा जो याला बेंडेक्स, हा जो बेंडेक्स आहे, या बेंडेक्सला अटॅच प्लंजर आहे, क्लच आहे, हे सर्व एकदम 30 सेकंदामध्ये समोर येतो असा आणि फ्लायव्हीलशी मेश होतो. फ्लायव्हीलशी मेश झाल्यानंतर आपण ज्यावेळेस स्टार्टरवरचं बटन करतो त्यावेळेस हा बेंडेक्स स्वतःहून या स्प्रिंगच्या टेन्शनमुळं हा वापस चालला जातो. बस एवढ्या क्विक वेळेमध्ये आपलं फ्लायव्हील सेल्फ मोटरच्या सहाय्यानं फिरवलं जातं आणि आपली गाडी स्टार्ट होते. आता ही एवढी असेंब्ली तुमच्या लक्षात आली असेल. हिच्यामध्ये छोटे छोटे गिअर आहे, हे पूर्ण प्लॅनेटरी क्लच किंवा गिअर असेंब्ली सुद्धा याला म्हणतात. आणि हा बेंडेक्स आहे. हा सर्व एकत्रित पार्ट आपण याला बाजूला ठेवू, हे तुमच्या लक्षामध्ये आलं. त्यानंतर आता इथे तुम्हाला हा आर्मेचर दिसतोय, काय दिसतोय, याला काय म्हणतात, आर्मेचर असेंब्ली. आपण याला ही जी याला आर्मेचर असेंब्ली म्हणतो. आता या आर्मेचर असेंब्लीवरती ब्रश होल्डर आहे. थोडस जवळून जर बघितलं याच्या आतमध्ये इथं ब्रश आहे, हे बघा, एक कनेक्ट केलेले आहे कॉपरच्या वायरच्या साहाय्याने. 1 2 3 आणि हे 4, 1 2 3, हे बघा हे 3, 1 2 3 4 5, 4 ब्रश आहेत याला. किती आहे? 4. हे होल्डर आहे, लक्षात, हे ब्रश होल्डर आहे, याला फिक्स असतं. आता हा आर्मेचर, त्यानंतर इकडं हा जो भाग आहे जिच्यावरती ब्रश बसतायत याला आपण कॉम्युटेटर असं म्हणतो. लक्षात, हे लक्षात ठेवायचं की हा भाग जो आहे हा कॉम्युटेटर आहे. या संपूर्ण असेंब्लीला आपण आर्मेचर म्हणतो, बरोबर. त्यानंतर आता ही लिव्हर दिसते तुम्हाला, ही लिव्हर या असेंब्लीवरती हा जो लॉक आहे या लॉक मध्ये फिक्स होते. मी तुम्हाला काढताना दाखवलं. हिचं काम काय आहे, याला समोर ढकलणे, याला समोर ढकलणे. जशी एनर्जी येते जसे गिअरचं फिरल्यानंतर याला हे समोर ढकलतं, म्हणजे बेंडेक्सला हा लिव्हर समोर ढकलतो. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. आता याला होल्डर म्हणतात. हा भाग सगळ्यांच्या लक्षात आहे. याला योक म्हणतात, होल्डर म्हणतात. आता हिच्यामध्ये काय आहे, मॅग्नेटचे पोल शू चिकटवलेले आहेत, चिन ठेवलेले आहेत. आता हे पोल किती दिसतात आपल्याला हिच्यामध्ये?
3 आणि 3 6 पोल दिसत आहेत. जर हे बघा, हिच्यामध्ये 6 पोल दिसत आहेत, हे मॅग्नेटिक पोल आहे. आता हा स्क्रू जर टाकला, हा चिकटला याला, ते मॅग्नेटिक फील्ड हिच्यामध्ये तयार करण्यासाठी हे पोल शू चिटकवून ठेवलेले आहेत, लक्षात. त्यानंतर हा एंड कव्हर आहे, हा जो आहे हा एंड कव्हर आहे. या एंड कव्हर मध्ये ही सगळी प्लॅनेटरी गिअरची असेंब्ली हिच्यामध्ये आपण अशा रीतीनं बसवतो, बरोबर. कारण की हा जो भाग आहे हा समोरून इकडून येईन, हा हिच्यामध्ये बसतो. आता हिच्यामध्ये सुद्धा एक बुश दिसतंय तुम्हाला, ब्रांच बुश. जर थोडंसं बारकाईनं बघितलं तर या आतल्या साईडनं इथं ब्रांच बुश दिसतंय, जेणेकरून हे जे शाफ्ट आहे हे हिच्यामध्ये फिक्स बसले पाहिजे आणि कुठलाही प्ले नसताना जर प्ले असेल त्याच्यामध्ये तर ते आवाज करतील, म्हणून या ठिकाणी ब्रांच बुश बसवलेले आहे, जेणेकरून ते फिरणाऱ्या भागाची झीज होते. झीज झाल्यानंतर ही पूर्ण असेंब्ली न बदलता फक्त बुश बदलून आपलं काम होतं, म्हणून अशा प्रकारचे बुश या सेल्फ मोटरमध्ये दिले जाते. कारण हा जो पार्ट आहे हा महागडा आहे, महागडा असल्यामुळं हिच्यामध्ये जर वेळोवेळी घर्षणामुळं, कारण याचं प्रत्येक वेळेस आपण सेल्फ मारला म्हणजे फिरणार आहे, फिरल्यानंतर घर्षण निर्माण होणार आहे, घर्षण निर्माण झाल्यानंतर पार्टची झीज होणार आहे. तर प्रत्येक वेळेस गाडी स्टार्ट करताना याच्यामध्ये वेगवेगळी हालचाल होते, हालचाल झाल्यानंतर या पार्टची झीज झाली नाही पाहिजे, म्हणून अशा प्रकारचे या ठिकाणी ब्रांच बुश किंवा कॉपरचे बुश इथं दिलेले असतात. आता सॉलेनॉइड स्विच आहे, हा सॉलेनॉइड स्विच मी तुम्हाला पूर्ण खोलून दाखवला, तर याच्यामध्ये काय नसतं, हा यामध्ये कनेक्ट झालेला असतो, आलं लक्षात. आणि या स्प्रिंगच्या लोडवरती हा काम करतो. जसा हा मी तुम्हाला जो 30 सेकंदाचा वर्किंग दाखवला त्यामध्ये एक मिनिट वेळ जाईल तुमचा, पण काही हरकत नाही आपल्याला. हे बघा, हे दाबल्यामुळं हा समोर गेला. नंतर इकडनं आपण सेल्फ मोटरवरचं ब्रश, सेल्फ मोटरचं जे स्टार्टिंग बटन आहे, जे स्टार्टर आहे आपलं, ते आपण ज्यावेळेस त्याच्यावरनं हात काढला किंवा ती की आपण वापस घेतली तर हा स्वतःहून या स्प्रिंगचं टेन्शन कमी होईल आणि हा वापस येईल. ही क्रिया बघा एकदा.
हे एवढी बाब तुमच्या लक्षात ठेवायची आहे की बस सेल्फ आपण ज्यावेळेस बटन दाबतो त्यावेळेस हा बेंडेक्स आणि या लिव्हरच्या साहाय्यानं समोर ढकलला जातो. ज्यावेळेस स्टार्टरचं बटन दाबलेलं असतं त्यावेळेस सेल्फचं बेंडेक्स समोर गेलेला असतो. ज्यावेळेस सेल्फचा बेंडेक्स समोर गेलेला असतो त्यावेळेस फ्लायव्हीलच्या रिंगशी हे दाते मेश होतात आणि फ्लायव्हील फिरवला जातो. फ्लायव्हील फिरवल्यामुळं ऑटोमॅटिकली क्रँकशाफ्ट फिरतो, कारण की फ्लायव्हील हा क्रँकशाफ्ट वरतीच बसवलेला आहे नटबोल्टच्या सहाय्यानं. क्रँकशाफ्ट फिरल्यामुळं पिस्टनची हालचाल होणार. पिस्टनची हालचाल झाल्यामुळं आपल्या गाडीमध्ये किंवा इंजिन उत्पादकाने जी फायरिंग ऑर्डर ठरवून दिलेली आहे त्या फायरिंग ऑर्डरनुसार इंजिन कार्यान्वित होणार आणि आपली गाडी सतत सुरू राहणार. आता हे अशा रीतीनं संपूर्ण सेल्फ मोटर तुम्हाला मी रिमूव्ह करून दाखवली. आता लगेच मी याला रिपीट करणार आणि तुम्हाला रिपीट केल्यानंतर परत ती कार्य करते किंवा नाही हे सुद्धा तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये दाखवतो. व्हिडिओ थोडासा लांब होईल परंतु अवश्य बघा. आता ही प्लॅनेटरी गिअर असेंब्ली आपण फिट करून घेतली. आता फिट करून घेतल्यानंतर हा सोलेनॉइड स्विच मधला एक प्रकारे पिस्टन आहे, पुश रॉड सारखं हा काम करतो. हा स्प्रिंगचं मी तुम्हाला हे दाखवलं, याच्यामध्ये लिव्हर सुद्धा बसवला. आता गाडीवरती ज्यावेळेस हा खाली ढकलला जातो किंवा याला खाली दाबल्या जातं तर हा जो भाग आहे या ठिकाणी आपल्याला काहीतरी क्रिया होताना दिसेल. बघा, दिसतंय. बस एवढ्याच वेळामध्ये फ्लायव्हील ज्या दात्याशी मेश होऊन फ्लायव्हील फिरवला जातो.
म्हणजे खोलून सर्व पार्ट व्यवस्थित चेक करून रिपेअर करून आपण बसवलेली आहे. आता ही सेल्फ मोटर आपली व्यवस्थित गाडीवर बसवल्यावर काम करल का नाही करल, म्हणजे आपण हिची टेस्ट आपण अगोदर घेणार. आलं लक्षात?
आपण चार्ज अवस्थेतली बॅटरी केलेली आहे. सेल्फ मोटरची असेंब्ली आपली पूर्ण झालेली आहे. त्यासाठी आपण हे दोन वायर जे आहेत, हे दोन वायर आपण सॉलेनाइड स्विचला, या स्विचला कनेक्ट करून घेतलेले आहेत. हे बघा, हे दोन वायर सॉलेनाइड स्विचला कनेक्ट करून घेतले. ही चार्ज अवस्थेतली बॅटरी आहे, याची वायरिंग आपण क्लिअर करून घेतली. आता ही मोटर काम करते किंवा नाही करत हे तुम्हाला प्रत्यक्ष या ठिकाणी दाखवतो. इथं थोडीशी बॅटरी. आता सेल्फ मोटर व्यवस्थित कार्य करत आहे. हिची ट्रायल सुद्धा आपण तुम्हाला दाखवतोय. फक्त या ठिकाणी थोडंसं बघायचं की आपण ज्यावेळेस बॅटरीचा करंट याला देतो, एक मिनिट हात काढा. सॉलेनाइड स्विच आहे. हा सॉलेनाइड स्विच काय करतो, ज्यावेळेस आपण इग्निशन की, आपली जी चाबी असते ती चाबी ऑन करतो, ऑन केल्यानंतर आपल्या डॅशबोर्डवरती लाईट लागतात. ज्यावेळेस तिथं लाईट लागले त्याच्यानंतर आपण सेल्फ मारतो, म्हणजे ती पुढची अवस्था आहे किंवा प्रक्रिया आहे. तर जेव्हा चाबी इग्निशन की ऑन केल्याच्या नंतर या सॉलेनाइड स्विच मध्ये करंट येऊन पोहोचलेला असतो आणि हा अलर्ट मोडवरती तयार झालेला असतो. म्हणजे हा अलर्ट असतो ज्यावेळेस आपण इग्निशन की ऑन करतो. आलं लक्षात? आणि जेव्हा आपण सेल्फ मारतो किंवा स्टार्टरचं बटन दाबतो, जे मी तुम्हाला 30 सेकंदासाठी दाबायचं सांगितलेलं आहे, किंवा 30 सेकंदापेक्षा जे जास्त दाबायचं नाही, ते वाला स्टार्टर स्विच आपण ज्यावेळेस ऑन करतो किंवा की घुमवतो, ज्यावेळेस इथनं करंट हा दिला जातो आणि हा जो बेंडेक्स आहे, हा जो गिअर दिसतो, हा गिअर समोर ढकलला. परत हे बघा, बस अशा रीतीनं आपलं सेल्फ मोटरचं काम झालेलं आहे. सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. व्हिडिओ संपूर्ण बघा. काही प्रश्न असल्यास कमेंटच्या माध्यमातून सांगा, निश्चित त्याचं उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.